जेथे दत्त आहेत तेथे संकट टिकत नाहीत. दत्तकृपेने बदललेलं आयुष्य, दत्तकृपेने चांगले दिवस येण्यामागचं रहस्य. नमस्कार मंडळी, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो फक्त माहिती देणारा नाही तर आयुष्य बदलणारा आहे. दत्तकृपेने चांगले दिवस येतात हे आपण अनेक वेळा ऐकलं असेल, पण त्यामागचं खरं रहस्य काय आहे? दत्तगुरू कोण आहे, त्यांची कृपा कशी मिळते आणि ती कृपा मिळाल्यावर आयुष्यात काय बदल होतो, हे आपण आज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. हा ब्लॉग एक धार्मिक प्रवास नसून तो आहे आपल्या अंतर्मनाला हलवणारा अनुभव. दत्तगुरू म्हणजे कोण? त्रिमूर्तीचा अवतार. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्र रूप म्हणजेच श्री दत्तात्रय. दत्तगुरू हे केवळ एक देव नाहीत, ते एक जीवनमार्ग आहेत. त्यांचं रूप साकारलेलं असलं तरी ते अजन्म, अव्यक्त, सर्वव्यापी आहेत. आवडत्या भक्ताच्या मागे उभा असणारा देव म्हणून त्यांची ओळख. दत्तकृपा म्हणजेच काय? कृपा म्हणजे केवळ चमत्कारिक मदत नव्हे, तर आपलं कर्म, श्रद्धा आणि आत्मबोध यांना मिळालेलं दैवी सामर्थ्य. संकटाच्या वेळी अदृश्य रक्षण, चुकीच्या वाटेवरून परत योग्य मार्ग दाखवणारी शक्ती. दत्तकृपा ही अचानक मिळणारी नसते, ती भाव, शरणागत भावनेतून निर्माण होते. दत्तगुरूंशी जोडणारे तीन शक्तिमार्ग. नंबर 1, गुरुचरित्र वाचन. 53 अध्यायाचे हे ग्रंथ वाचणं म्हणजे स्वतःच्या आत्म्याशी संवाद साधणं. यातून आपल्या कर्माचं शुद्धीकरण होतं. अनेकांनी अनुभवलेली गोष्ट, रोज गुरुचरित्र वाचल्यास आयुष्यातील संकट दूर जातात. 2. नामस्मरण. श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणजे देवी संरक्षक कवच. त्रिकाल हा मंत्र घेतल्यास मनशांती, रक्षण आणि अज्ञात संकटापासून सुटका होते.
3. गुरुवार व्रत आणि सेवा. गुरुवारी उपवास, फळ आहार किंवा अन्नदान, गरिबांना अन्न वाटप, प्रार्थना आणि देवळात सेवा. ही सेवा म्हणजे दत्तगुरूंना अर्पण केलेला प्रेमभाव. दत्तगुरूंची कृपा कशी ओळखायची? अचानक आयुष्यात शांती येते. कोणतेही अडथळे आपोआप दूर होतात. चांगले मार्गदर्शक भेटतात. मनात चिंता कमी होते आणि समाधान वाढतं. प्रसंग किंवा स्वप्नामधून दत्तगुरू काहीतरी संदेश देतात. सत्य घटना, जेव्हा दत्तकृपेने आयुष्य बदललेलं. एका महिलेला नवरा, घर, नोकरी हरवली होती, पण तिनं रोज गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली. 3 महिन्यात तिच्या आयुष्यात पुन्हा धैर्य आलं. एका तरुणाने आत्महत्येचा विचार केला होता, पण श्री गुरुदेव दत्त हा मंत्र ऐकून तो थांबला आणि आज तो समाजसेवक आहे. एका वृद्ध जोडप्याला मुलगा परदेशात विसरला होता, पण गुरुवारी अन्नदान सुरू केल्यावर त्या मुलानं परत फोन केला. कृपेचं रहस्य: विश्वास, सेवा आणि समर्पण. दत्तगुरू कोणा एका धर्माचे किंवा जातीचे नाहीत, ते सर्वांचे आहेत. त्यांच्याकडून कृपा मिळवण्यासाठी बोलायला नको, मनातून हाक मारायला हवी. त्यांनी आपल्याला परीक्षा घेतली तर मागे हटायचं नाही, कारण परीक्षेनंतरचे यश हे चिरकाल टिकणारं असतं. संकट का येतात आणि दत्त कृपेने ते दूर का होतात? संकट ही आपल्या कर्माची परतफेड असते, पण दत्तगुरू ती परतफेड सुसह्य करतात. तुम्ही जर चुका केल्या असतील तरी पश्चाताप, प्रार्थना आणि सेवा याने ते माफ करतात. ते शरण आलेल्यांना कधीच वाऱ्यावर सोडत नाहीत. आयुष्यात दत्तगुरूंच्या कृपेने काय काय बदल होतो? मनशांती, रात्रभर झोप, कमी चिंता, घरातील वाद विवाद कमी होतो, अचानक चांगले निर्णय घेण्याची प्रेरणा मिळते, नोकरी, व्यवसाय किंवा दाम्पत्य जीवन सुधारतं, सत्संग, साधना आणि सुसंस्कारित आयुष्य सुरू होतं.
आपल्याला काय करायचे? दररोज 108 वेळा श्री गुरुदेव दत्त मंत्र जपा. दर गुरुवारी गुरुचरित्र वाचा, किमान एक पान. शक्य असल्यास अन्नदान, कपड्याचं दान किंवा गुरुवारी व्रत ठेवा. दर दिवशी 5 मिनिटं एकांतात बसून दत्तगुरूंची प्रार्थना करा. त्यांच्या कृपेवर शंका नको, श्रद्धा ठेवा. कृपा आपलीच वाट बघते. दत्तगुरू कोणावरही कृपा करत नाहीत, ते फक्त त्यांना जवळ घेतात जे स्वतःला त्यांच्याकडे झोकून देतात. दत्तगुरू हे कृपा करत नाहीत, ते आपल्या पाठीशी उभे राहतात आणि ज्यांच्या मागे हे गुरु उभे असतात त्यांना कोणीच हरवू शकत नाही. मंडळी, आज आपण दत्तकृपेने चांगले दिवस येण्यामागचं रहस्य पाहिले. हे फक्त माहिती नव्हतं, हे होतं एक भावनिक प्रवास जो प्रत्येकाच्या अंतःकरणाला स्पर्श करतो. दत्तगुरूंच्या मार्गाने चालणं म्हणजे संकटावर विजय मिळवणं. श्रद्धा, सबुरी, सेवा, नामस्मरण हीच त्या कृपेची गुरुकिल्ली आहे.
शेवटची विनंती,
जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, भावनिक स्पर्श झाला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमचा अनुभव शेअर करा आणि हो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. दत्तगुरूंच्या कृपेचा प्रकाश आपल्या सर्वांवर सदैव राहो. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.